नमस्कार मित्रांनो. मित्रांनो, तुम्ही 10वी, 12वी किंवा तुमचा ITI झाला असेल तरी तुमच्यासाठी सुवर्ण संधी चालून आली आहे. तर मित्रांनो, IGI Aviation Services Private Limited तर यांच्यातर्फे अपडेट आला आहे. तर पहा, कोणत्या पदासाठी भरती होणार आहे. तर IGI Aviation Services Private Limited Bharti 2025. तर पदं कोणती असतील? तर पहा, विमानतळ ग्राउंड स्टाफ आणि लोडर. तर मित्रांनो, ग्राउंड स्टाफचे काम काय असतं? तर विमानतळावर प्रामुख्याने प्रवाशांचे चेक इन, एअरलाईन तिकीट आरक्षण, बोर्डिंग आणि सर्व टर्मिनल फंक्शन्स. तर प्रवासी आणि एअरलाईन समाधान या प्रमुख आवश्यकता आहेत, म्हणजेच प्रवाशांना माहिती देणं. अशा प्रकारचं या विमानतळ ग्राउंड स्टाफ या पदासाठी काम असेल. तर या कामाचे स्वरूप तीन शिफ्टमध्ये असेल, ज्यामध्ये लिंग विचारात न घेता रात्रीची शिफ्ट आणि रोटेशन आधारावर आठवड्यातून एक सुट्टी असेल आणि करिअरची वाढ कामगिरीवर आधारित राहणार आहे. त्यानंतर दुसरं पद असेल लोडर. तर या पदासाठी काय काम असतं ते पण आपण पाहूया. तर विमानतळावर प्राथमिक जबाबदाऱ्यांमध्ये विमान आणि ट्रॉलीमधून सामान, कार्गो लोड करणे आणि उतरवणे, तसेच केबिन साफसफाईचे कामे, जसे की विमान स्वच्छ करणे आणि कार्यशाळेत तंत्रज्ञांना मदत करणे, व्हीलचेअर सहाय्य प्रदान करणे इत्यादींचा समावेश असणार आहे. आता कामाचे स्वरूप तीन शिफ्टमध्ये असेल, ज्यामध्ये रात्रीची शिफ्ट आणि रोटेशन आधारावर साप्ताहिक सुट्टींचा समावेश असेल. तर करिअरची वाढसुद्धा कामगिरीवर आधारित असेल. तर अशा प्रकारे या दोन पदासाठी कामे असणार आहेत. तर एकूण जागा असतील 1446 पदे आणि नोकरीचे ठिकाण संपूर्ण भारत असेल. आता शैक्षणिक पात्रता पहा. तर लोडर या पदासाठी तुम्ही 10वी उत्तीर्ण असाल तरी पात्र असाल आणि विमानतळ ग्राउंड स्टाफ तर या पदासाठी तुम्ही 12वी उत्तीर्ण असले तरी पात्र असणार आहात. जर तुमचा ITI झाला असेल तरी तुम्ही या पदासाठी अप्लाय करू शकता. आता वेतन मानधन पहा. एअरपोर्ट ग्राउंड स्टाफ तर या पदासाठी 25,000 ते 35,000पर्यंत तुम्हाला पर मंथ वेतन राहील आणि लोडर या पदासाठी 15,000 ते 25,000 पर मंथ इतकं वेतन राहणार आहे. आता अर्ज करण्याची पद्धत ऑनलाईन असेल. अर्ज प्रक्रिया सुरू होण्याची तारीख 10 जुलै 2025, तर अर्ज करण्याची शेवटची तारीख 21 सप्टेंबर 2025 असेल. वयाची अट पहा. एअरपोर्ट ग्राउंड स्टाफ तर या पदासाठी 18 ते 30 वर्षे आणि लोडर या पदासाठी 20 वर्षे ते 40 वर्षे. आता भरती प्रक्रिया कशी असेल? तर तुमची एक्झाम होणार आहे आणि त्यानंतर तुमची मुलाखत घेतली जाईल. आता एक्झामिनेशन फी बघा. एअरपोर्ट ग्राउंड स्टाफ तर यासाठी 350 रुपये आणि लोडर यासाठी 250 रुपये इतकी फी राहील. तर मित्रांनो, एअरपोर्टवर तुम्हाला जॉब करायचा असेल तर तुम्ही नक्की अप्लाय करा. जाहिरात तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलवरती मिळणार आहे. धन्यवाद.